निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. संगमनेरातील युवांना कला क्रीडा क्षेत्रात व्यासपीठ उपलब्ध करून देणार. संगमनेर बसस्थानकावर चाय पे चर्चेत आमदार खताळ यांनी तरुणांना विश्वास दिलाय. संगमनेर नगरपालिकेचे क्रीडा संकुल हे इथून मागे वर्षातून एकदाच उघडलं जात होतं, परंतु संगमनेरचे क्रीडा संकुल खेळण्यासाठी कायमस्वरूपी खुले करून द्यावं अशी मागणी क्रीडा रसिकांमधून होत होती. या मागणीचा विचार करून हे क्रीडा संकुल तरुणांना खेळण्यासाठी उपलब्ध करून देत क्रीडा क्षेत्राला प्रोत्साहन देण्याचा माझा प्रयत्न राहणार असल्याचा विश्वास यावेळी आमदार अमोल खताळ यांनी व्यक्त केला आहे. संगमनेर बसस्थानक कॉम्प्लेक्समधून उल्हास वाळे यांच्या जगदंबा टी सेंटरवर आमदार अमोल खताळ चाय पे चर्चा करण्यासाठी आले होते. यावेळी उपस्थितांशी संवाद साधताना ते म्हणाले, संगमनेरच्या येथून मागच्या लोकप्रतिनिधींनी किरकोळ समस्या दुर्लक्षित ठेवल्या होत्या, परंतु मला नुसता भपका करायचा नाहीये आणि संगमनेरची तुलना सिंगापूरशीही करायची नाहीये, तरी सौ शहरी एक संगमनेरी हे मला माझ्या कामातून संगमनेरकर जनतेला दाखवून द्यायचं आहे, असं आमदार अमोल खताळ यांनी ठणकावून सांगितलंय.
असं काय दोन दोन चार चार तास नाही लागत. बैठका एक दहा मिनिटं पंधरा मिनिटात असत्या. माझ्या बैठका वारंवार गेस्ट हाऊसला मी अधिकाऱ्यांशी संवाद साधत असतो, त्यांना रोजच्या रोज सूचना देत असतो, ज्या तक्रारी येत्या त्या व्हॉट्सअपवर सांगून करत असतो. मला यापूर्वीचं असं नाही दाखवायचं आहे का घरात झोपा काढायच्यांना आम्ही खूप व्यस्त आहे किंवा बिझी, हा आपल्याकडे कन्सेप्ट नाही, हा प्रकार नाही. उलट चार तासाचं काम जे होणार आहे, मी जे काम झाल्यानंतर आपल्या सगळ्या मतदारांना, आपल्या हितचिंतकांना भेट दिल्या पाहिजे, त्यांना एक आनंद, एक समाधान आहे. या तालुक्याने कधी आमदार पाहिला होता,
गाडीच्या काच झाली खाली नाही आल्या चाळीस वर्ष.
कधी या तालुक्याचे कत्तलखाने बंद झाले होते, कधी या तालुक्याचं अतिक्रमण निघालो होतं. त्यामुळं आहे आपली भूमिका ठाम आहे. आपल्याला एक सगळ्यांबरोबर भेटून हे बघा काय माहिती का, आपल्याला आपले निर्णय लादायचे नाहीये, जनतेवर निर्णय नाही लादायचे, जनतेच्या सूचना घेऊन त्या सूचनेचा अभ्यास करून त्यानुसार आपल्याला काम करायचंय. आता हे एक ग्रुप चालवत्या, त्या ग्रुपमध्ये काही प्रश्न लोकांचे आले टाकतात, हे करतात, मला नाही त्रास होत, मला आनंद आहे कुणीतरी प्रश्न सोडवतोय, माझ्या मतदारसंघाचे प्रश्न सुटताय. पण त्यांच्या बाबतीत काही जणांना त्रास झाला, आम्ही आमदार आहे, आमच्या घरात पिढी जात सत्ता चालत आली, तू कायला प्रश्न सोडवतो, तू कशाला हे करतो, ही वृत्ती नाही पाहिजे सर.
संगमनेर शहरातील प्रवरा नदीवरील गंगामाई घाटावर काँक्रिटीकरण केले ते काही करण्याची गरज नव्हती अशी काही ज्येष्ठ नागरिकांनी तक्रार केली. त्यावर बोलताना आमदार खताळ म्हणाले की संगमनेरच्या प्रवरा नदीच्या परिसराची आज काय अवस्था आहे, हे केवळ ठेकेदार पोसण्यासाठी त्यांचा खटाटोप सुरू आहे. पालिका चुकीमुळं दूषित पाणी नदीपात्रात सोडलं जात आहे. मला संगमनेरमधील आणि नदीलगतच्या गावातील जनतेची काळजी आहे.
संगमनेर बसस्थानकातील अनेक गोरगरिबांकडून जास्त पैसे घेऊन ठेकेदारानं गाळे करारनामा केला असून त्यात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालाय. आता काही गाळेधारक यांनी माझ्याकडे तक्रार केली आहे, त्यानुसार परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांना विनंती करणार आहे. यापूर्वी झालेल्या व्यवहाराची चौकशी करून गोरगरीब जनतेची झालेली लूटमार यामधून पुन्हा पैसे गाळेधारक यांना मिळवून देण्याचा माझा प्रयत्न असल्याचं आमदार खताळ यांनी सांगितलंय.
माझं सुद्धा गाणं लावायचं नाही, फक्त आणि फक्त तुम्ही महाराजांचे गाणे लावायचे. तरी इथं त्या डीजेवाल्याला एका कुणीतरी काँग्रेसच्याच, मी स्पष्ट बोलतो, काँग्रेसच्याच कार्यकर्त्यांचा त्याचा फोटो आलाय माझ्याकडे, त्यांनी जाऊन सांगितलं अश्विनी येणार गाण्याला. हा विकृत करण्याचा प्रकार झाला. आणि हे सोशल मीडियावरती तुम्ही आता टाकू राहिले आणि तिथं बघा कोणते गाणे लागले, आमचे गाणे नाही लागले, तुम्ही सोशल मीडियावर टाकू राहिले, राहत्यात गाणे लागले, चार काय ते कोणतं गाणे ते एका बाजूला काहीतरी ते गाणे म्हणे आम्ही राहत्यात बाजूला. अरे तुम्हाला त्या राहत्याच्या नेत्यांनी संगमनेरमध्ये राजकारण करायला ठेवलं नाही. थोड्या दिवसांनी तुमचा खानदानाचा कोणाला पुढे येऊन देत नाही, सुपडा साफ करून. आणि मी नाही करणार हा सुपडा साफ साहेब, या तालुक्यातील ही मायबाप जनताच त्यांचा सुपडा साफ करणार. हे तरुण आहेत ना साहेब, त्या दिवशी मिरवणुकीला पाहिल्यानंतर ना मला काही जण म्हणले होते, भाऊ मिरवणुकीला आता थोडं गालबोटचा प्रकार झालाय, काही समाज तुमच्या विरुद्ध गेला, हे गेला. म्हणलो दादांनो, महाराजांपेक्षा इथं कुणीच मोठा नाही. आणि मी त्या दिवशी आमदार हा प्रोटोकॉल तोडून मी स्वतः एक तास स्टँडवर होतो, तुम्ही होते, सगळे होते चर्चेला. एकाने तरी सांगावं मी म्हणलो का विरोध केला, मी एकच सांगितलं मिळून करू. पण काहींचा अहो जर त्या लोकांना, ठीक आहे, ज्या लोकांनी विरोध केला त्यांना लाज वाटली, ते माझ्याकडे नाही आले हो. इतके वर्ष त्यांच्यावर रस्त्याला आंदोलन केले, झेंडे घेतले, काट्या घेतल्या, माझ्याकडे नाही आले, ते दुसऱ्याकडे गेले. जो कधी आजपर्यंत आपल्या कुठल्या आंदोलनाला नाही, बैठकीला नाही, मिटिंगला नाही, त्यांच्याकडे गेले, तिकडून चावे चालू झाले. अरे महाराजांच्या बाबतीत राजकारण करणाऱ्यांना चांगले चांगले घरी बसतात. व्यक्तिगत द्यायला विखे पाटलांना त्यांचं म्हणले मोठं आहे, तो विषय नाही. नाही नाही शिंदे साहेब हे सगळे मोठमोठे लोक येणार आहे, ते भूमिपूजन मोठं होणार.
कमी आणि कमी पडले लोकवर्गणी द्यायला लोक तयार आहे ना, आमच्या आमच्या शब्दाखाली म्हणा.
लोकवर्गणी.
संगमनेर मधील बसस्थानकावरील या चाय पे चर्चेत माजी नगरसेवक अविनाश थोरात, शिवसेनेचे कैलास वाघचौरे, संजय क्षत्रिय, शिवसेना शिंदे गटाचे शहर प्रमुख दिनेश फटांगरे, आरपीआयचे शहराध्यक्ष कैलास कासार, शशिकांत घोलप, सौरभ देशमुख, बापूसाहेब देशमुख, निसार शेख, बबलू काझी, मज्जू जहागीरदार यांच्यासह बसस्थानक परिसरातील गाळेधारक आणि तरुणांशी आमदार खताळ यांनी मनमोकळ्या गप्पा मारल्यात. Rajsatta News प्रतिनिधी वैभव रोहम, संगमनेर.
विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. मोबाईल नंबर आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.